सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजार भावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शिरूर कांदा मार्केट. आवक 833 क्विंटलची, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 727 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 4111 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1410 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 11,970 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 5727 क्विंटलची, कमीत कमी दर 250 रुपये, जास्तीत जास्त दर 1425 रुपये, तर सर्वसाधारण दर 1075 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 2030 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर. आवक 1446 क्विंटलची, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.